बदलापूर पश्चिम आणि बदलापूर पूर्व विभागाला जो जोडणारा भुयारी मार्ग आहे आपला मच्छी मार्केट जवळचा, त्याची जर आपण आता सध्या अवस्था बघितली तर हा जो नाला आहे अक्षरशः दुर्गंधीचं वातावरण संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण वारंवार बघितलं तर आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी आपला जो पाऊस पडला होता तेव्हा सुद्धा आपण हा प्रश्न उद्भवला होता की इथे रेलिंग नाहीये कुठेच. पुन्हा एकदा सुरक्षिततेच्या दृष्टीने हा प्रश्न निर्माण होतो आहे की इथे अजूनही रेलिंगची व्यवस्था करण्यात नाही आलेली आहे. अतिशय धोक्याचा असा हा मार्ग आहे आणि जर आपण बघितलं त्याच्यामध्ये पाणी सुद्धा तुंबलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पावसाळ्यामध्ये उद्भवणाऱ्या प्रत्येक अशा समस्यांना आपण न घाबरता आपले बदलापूरच्या माध्यमातून वेळोवेळी स्थानिक प्रशासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच काही समस्या घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्या पुढे आलेलो आहोत. बेलवलीचा बदलापूर ईस्टचा जो भुयारी मार्ग आहे, ईस्ट आणि वेस्टला जोडणारा, तो सुद्धा संपूर्ण पाण्याने भरलेला आहे. त्यानंतरचा दुसरा ऑप्शन बदलापूरकरांकडे असतो तो म्हणजे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल. तेथील वाहतूक कोंडी कमी होत नाही, त्यामुळे वाहन चालक अजून एक शॉर्टकट मार्ग शोधत असतात, तो म्हणजे हा भुयारी मार्ग जो आपला मच्छी मार्केट पासून निघत असतो. पण तिथे जर आपण आता बघितलं, आत्ताच्या क्षणाला आम्ही इथे उभं आहोत, परंतु इथं इतकं दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या नाल्याची अवस्था बघा तुम्ही. आणि फक्त थोडा जर 15 ते 20 मिनिटं अजून पावसाने वेग धरला असता तर हे पाणी अक्षरशः इकडे रस्त्यावर यायला वेळ लागला नसता. इथे जर बघितलं तर इथे सुद्धा सगळ्या झाडांची ही अवस्था झालेली आहे. कोणीही याकडे लक्ष देत नाही, रेलिंग अजिबात केलेली नाहीये. सुरक्षिततेच्या दृष्टीने हे कितपत योग्य आहे? हा जो मार्ग आहे जास्त करून टू व्हीलर्स वगैरे ज्या आहेत त्या वापरत असतात. इथून जवळच फिश मार्केट आहे, त्यामुळे खरेदीसाठी सुद्धा तिथून जे नागरिक आहेत आपली वाट शोधत असतात. परंतु हे नाल्याचं पाणी आता रस्त्यावर येत आहे. दुर्गंधीचं वातावरण संपूर्ण परिसरामध्ये इथे आजूबाजूच्या परिसरांमध्ये पसरलेलं आहे. या गोष्टींवरती अखेर कधी लक्ष दिले जाणार? आता सध्या पावसाळा नाही आहे, सध्या अवकाळी पाऊस पडतो आहे. हवामानांमध्ये होणाऱ्या बदलांमुळे खरं तर हा पाऊस मे महिन्यामध्ये आलेला आहे. पण जेव्हा खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात होईल, खऱ्या अर्थाने पावसाळ्याला सुरुवात होईल, त्यावेळेचं दृश्य, त्यावेळेची परिस्थिती बदलापूरकरांना कशी असणार आहे हे आपण विसरून चालणार नाही. त्याचमुळे आपण वारंवार या समस्यांना आळा घातले गेला पाहिजे. यासाठी तीव्र तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. आम्ही आपले बदलापूरच्या माध्यमातून या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हे फक्त आमच्या हातामध्ये नाहीये. तुम्ही साथ द्या, तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते सुद्धा नक्कीच कळू द्या. खरं तर हा जो मार्ग आहे इथे रेलिंग बसवण्यात यायला पाहिजे. किती कामं जी आहे हाती घेण्यात येतात, पूर्ण देखील करण्यात येतात, त्याचं खरंच कौतुक आहे. परंतु जी कामं खरंच गरजेची आहे, खरंच जिथे धोका आहे, ती कामं हाती का घेण्यात येत नाही? इथे रेलिंग का नाही बसवण्यात येत आहे? या नाल्यावरती कधी काय तोडगा निघणार आहे? इथे नाही म्हटलं तरी कितीतरी प्रवासी जे आहेत वाहतूक याच्यातून मार्ग काढत असतात. कमीत कमी रेलिंग इथे बसवण्यात नाही यायला पाहिजे का?
तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. बदलापूरमधील अजून कुठल्या परिसरामध्ये पाणी तुंबलेलं आहे का, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली असेल तर तुम्ही आपले बदलापूरच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. आपले बदलापूर वारंवार समस्या मांडण्याचं काम करत असतं, त्यामुळे कुठेतरी आम्हालाही वाळीत टाकण्याचं काम केलं जातं. आमच्यापर्यंत भरपूर अशा ज्या बातम्या असतात त्या पोहोचू दिल्या जात नाही. का? कारण आपले बदलापूर समस्या मांडण्याचं काम करतं फक्त यासाठीच. पण आम्ही घाबरणार नाही जर तुम्ही आमच्या सोबत असाल तर, कारण आपले बदलापूर हे तुमचं चॅनल आहे, सर्वसामान्य जनतेचं चॅनल आहे, सर्वसामान्य लोकांची वृत्तवाहिनी आहे. आणि हा नाला संपूर्ण परिसरामध्ये इथे दुर्गंधी पसरलेली आहे. या समस्या अखेर स्थानिक प्रशासन कधी सोडवणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भरपूर जण असंही बोलतात की हा जो मार्ग आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा, पण पर्यायी मार्ग मग आहे कुठं बदलापूरकरांना? स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरची जी ट्रॅफिक जर आपण बघितली, शनिवार रविवारी अक्षरशः पाय ठेवायला सुद्धा जागा नसते तिथे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून. दुसरा मार्ग उठतो आपला बेलवलीचा भुयारी मार्ग, तो तर वाहतुकीसाठी बंद झालेला आहे, तिथे थोडासा पाऊस पडला तरी तो बंद होतो. तिसरा मार्ग बदलापूरकरांना हाच आहे आणि तो सुद्धा बंद झाला तर बदलापूरकरांनी करावं काय? ईस्ट आणि वेस्टला जाणं सोडून द्यावं की काय करावं? इथे रेलिंग सुद्धा नाहीये. एखादा अपघात झाला काही तर याला जबाबदार कोण असणार? आणि ह्या बातम्या, हे प्रश्न आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे कुठेतरी आम्हालाही वाळीत टाकण्याचं काम केले जात आहे. याच्या बदल्यात तुम्ही आमच्यासोबत कसे सोबत आहात, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खरंच खूप महत्वाच्या आहे. आपण काही वेळापूर्वी सुद्धा एक लाईव्ह केला होता, तिथे सुद्धा आपण बघितलं बदलापूर कर्जत जो हायवे आहे अक्षरशः संपूर्ण कचरा तिथे आहे, कचऱ्याने भरलेला तो मार्ग आहे. मग समस्या दाखवण्याचं काम आपले बदलापूर करत आहे, परंतु तुमच्या तीव्र प्रतिक्रिया येऊ द्या तेव्हाच त्याचं समाधानही तुम्हाला बघायला मिळेल. थोडासाच पाऊस पडला आहे, साधारण अर्धा अर्धा तासही पाऊस नसेल पडला तर तेवढ्यात ही अवस्था झालेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. अजून कुठल्या परिसरामध्ये काही आपत्कालीन परिस्थिती असेल तर घाबरू नका. आपले बदलापूर, आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य नेहमी तुमच्या सोबत राहतील. फक्त तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमची साथ आपले बदलापूरला हवी आहे. धन्यवाद.